नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आज पंचायत समिती हॉल या ठिकाणी सर्व नागरिकांनी जे जे प्रश्न जत नगर परिषद कर आकारणीबाबत मांडलेले आहेत, त्यास अनुसरून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपणास जे मिळकत नोटीस मिळालेले आहे त्या अनुषंगाने आपण 10 जुलैपर्यंत आपले आक्षेप नोंदवावेत. तसेच आम्ही mcjat.com या संकेतस्थळावर सुद्धा आपल्या मिळकतीचा डिटेल माहिती प्रसिद्ध केलेली आहे. त्यास अनुसरून आपले काही क्षेत्राबाबत वा नावाबाबत आक्षेप असतील तर त्यांनी नोंदवावेत, असे मी आपणास विनंती करतो.
लोकांनी घेतलेल्या आक्षेपावर
लोकांनी जे आक्षेप घेतलेले आहेत ते 10 जुलैपर्यंत आपण स्वीकारणार आहोत. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन्ही सुविधा आम्ही ठेवलेल्या आहेत आणि या आक्षेपावरती सुनावणी होऊन अंतिम निर्णय हा घेण्यात येईल सुनावणी टप्प्यावरती.
आजची जी बैठक झाली या बैठकीमध्ये आजी माजी आमदार, त्याचबरोबर माजी नगरसेवक आणि विविध संघटनेचे पदाधिकारी वगैरे होते. या सर्वांचं जे एक मत आहे की या बैठकीमध्ये तुम्ही जे आक्षेप आहेत त्या आक्षेपाच्या बद्दल करवाढ मोठ्या प्रमाणात झाली आहे, चुकीचा सर्वे झालेला आहे, त्याच्याबद्दल काय म्हणतात, चुकीचा सर्वे झालेला आहे असं त्यांचं मत आहे.
हा सर्वे तसं शिस्तबद्धरित्या झालेलाच आहे. काहींचा जो आक्षेप आहे कमर्शियल मिळकत आणि रेसिडेन्शियल मिळकतच्या बाबत आहे, तर असं सुद्धा आहे की बऱ्याच ठिकाणी ओपन प्लॉट आहे त्यांचं मूल्यांकन सुद्धा कमी झालेलं आहे. असं नाही की सरसकट सगळ्यांचेच वाढलेले आहेत. काही प्रॉपर्टीची अशी उदाहरणं आहेत की त्यांचे गतवर्षीच्या तुलनेत ॲसेसमेंट मिळकत कमीसुद्धा झालेली आहे. त्यामुळे ज्यांचे भाडेमूल्य किंवा करमूल्य जास्त आहे असं कमर्शियल मिळकतच्या बाबतच जास्त मूल्यांकन झालेलं आहे, त्यांनीसुद्धा योग्य आपल्या कागदपत्राचा आक्षेप नोंदवावेत. आम्ही त्यांचेसुद्धा ऐकून योग्य तो निर्णय त्यावर घेऊ.
आता हे मीटिंगमध्ये जवळजवळ सगळे 100% लोकांनी या कराचा विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की आता कलेक्टर साहेब यांच्या, जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठपुरावा करा. तसं त्याविषयी तुम्ही काय करणार आहे का का नाही त्याविषयी?
सदर प्रोसेस ही नगर परिषद ॲक्टनुसार आम्ही तंतोतंत फॉलोअप केलेले आहे आणि तशी तरतूद यामध्ये दिसून येत नाही, त्यामुळे आम्हाला तसं वरती पाठपुरावा करता येणार नाही. त्या तरतुदीनुसार आक्षेपचा हा जो कालावधी सुरू आहे तो आम्ही पूर्ण करणार.
म्हणजे प्रांत साहेबांनी याच्यातून आता ते त्यांनी सांगितले की याचा माझा काही संबंध नाही आणि मी केवळ बैठक बोलवलेली आहे आणि सगळा विषय हे तुमच्यावर ते ढकलून मोकळे झालेले आहे. त्यामुळं मग आता हे जे लोक इतकं दंगा केले किंवा यांच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, केवळ मग हे आक्षेप एवढ्याच मर्यादित राहणार आहे? खरंच काय ह्याच्यावर कारवाई होणार आहे काय, ह्याच्यात बदल होणार आहे?
आक्षेप जे रितसर असतील, योग्य असतील ते आम्ही जरूर स्वीकारू. जर चुका असतील ते आम्ही त्यावरती अपडेट करून घेणार ना.
स्वीकारून त्याच्यावर हे होणार आहे का?
त्या अपडेट करूनच पुन्हा कर आकारणी होईल अंतिम.
मग आता तुमची जे हे 10 तारखेपर्यंत जे मुदत आहे त्याच्यात जर आक्षेप नाही झालं तर पुढं?
नाही, लोकांनी जर मागणी केली तर मुदतवाढीबाबत पण विचार आम्ही करू, पण कायद्यातील तरतुदीनुसार एक महिन्यातच आक्षेप नोंदवायचे आहेत. त्यामुळे आम्ही ती 10 तारीख, 10 जुलै ही तारीख ठेवलेली आहे.
बैठकीला जे उपस्थित होते त्यांची मागणी आहे की हा सर्वे पूर्णपणे रद्द केला पाहिजे. त्याबाबत काय म्हणणं आहे?
नाही, रद्द करता येणार नाही. सरसकट तसं चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही, कारण काही योग्य सुद्धा आहेत सर्वमध्ये, काही किरकोळ चुकी असतील त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करून घेतो.
तुम्हाला अधिकार आहेत का त्याचे?
दुरुस्ती करण्याबाबत नगर परिषदेला पूर्ण अधिकार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.